राज्यभरात वीस नोव्हेंबरला vidhansabha निवडणूक पार पडणार आहे. या निवडणुकीत प्रत्येक पक्ष स्वतःचा उमेदवार निवडून आणण्यावर भर देत आहे. तसेच या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये चुरशीची लढत होणार आहे. त्यामुळे नागरिक देखील आपल्या पसंतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पण नागरिकांनो, मतदान करण्यासाठी मतदाराकडे वोटर आयडी असणं अत्यंत गरजेचं आहे. पण आपल्या देशात असेही अनेक लोक आहेत ज्यांच्याकडे अद्याप मतदान वोटर आयडी नाही किंवा अनेकांचे मतदान आयडी हरवले आहेत. मग अशा परिस्थितीत मतदान करण्यासाठी नेमकं काय करावं हे जाणून घेणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. मात्र नागरिकांनो, जर तुमचं मतदार ओळखपत्र हरवलं असेल तरी देखील तुम्हाला यंदाच्या vidhansabha निवडणुकीत मतदान करता येणार आहे. त्यामुळे आता भारतीय निवडणूक आयोगानुसार मतदार ओळखपत्राशिवायही मतदान करू शकतो. जर तुम्ही तुमचं नाव मतदार यादीत तपासू शकता आणि मतदान केंद्रावर अन्य वैध ओळखपत्र सादर करू शकता तर मतदान करू शकता. तसेच जर तुमच्याकडे मतदार ओळखपत्र नसेल तरी देखील तुम्ही निवडणुकीत मतदान करू शकता. यासाठी तुमचं नाव अधिकृत मतदार यादीत असणं गरजेचं आहे. जर तुमचं नाव यादीत असेल तर तुम्ही घरपोच आलेली निवडणूक स्लिप प्रिंट करून मतदान केंद्रावर जाऊ शकता. मात्र तुम्हाला त्यासाठी काही कागदपत्र सादर करावी लागतील. तर आता आपण जाणून घेऊया ती कागदपत्र नेमकी कोणती आहेत. तर Aadhaar card, passport, driving licence, PAN card यासह इतर सरकारी ओळखपत्र गृहीत धरली जाऊ शकतात. तर नागरिकांनो, तुमच्याकडे हे कागदपत्र असतील तर तुम्ही मतदान करू शकता. त्यासाठी मतदार ओळखपत्र आवश्यक नाही. अशातच आता निवडणूक आयोगही मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी म्हणून सज्ज आहे. कारण आता मतदारांना मतदान केंद्र शोधणं सोपं जाणार आहे. निवडणूक आयोगातर्फे मतदारांसाठी क्यू आर स्कॅनर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. आपलं मतदार यादीतील नाव तसंच आपण आपलं मतदान केंद्र शोधण्यासाठी निवडणूक आयोगातर्फे दोन क्यू आर स्कॅनर मतदारांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेत. यामार्फत नागरिकांना मतदार यादीतील नाव आणि मतदान केंद्र शोधण्यासाठी जो वेळ लागत होता तो वेळ वाचणार आहे. दरम्यान मतदानावेळी कोणतीही गैरसोय होणार नाही याची देखील काळजी घेण्यात येत असून नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे असे आवाहन ऐरोलीच्या निवडणूक अधिकाऱ्यांनी केले आहे. त्यामुळे आता नागरिक अगदी सहजरित्या मतदान केंद्र शोधू शकतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.